नमस्कार, गुड मॉर्निंग. आपला जो अगोदरचा एपिसोड होता प्रेम आणि पद किंवा यश, याला खूप लोकांनी खूपच प्रतिसाद दिला. काही जण तर म्हणले तुम्ही आमच्या मनातल्या गोष्टी सांगितल्या. अनेक लोकांनी प्रतिसाद दिला, फोनवर म्हणा, व्हॉट्सअपला म्हणा, अनेक भेटून म्हणा, सूचनाही दिल्या. त्या सर्वांच्या सूचनांचं मी स्वागत करतो. इवन आपण पुढे मागं त्या सूचनांवर सुद्धा घेऊ. मी पहिले परत एकदा सांगतो, तुमच्या सर्वांचा मताचा आदर करू. याच्यातून तुम्हाला किती चांगलं काय करता येईल ते आपण पाहू, राईट? आता मुद्दा हा आहे की आज आपण त्याचा दुसरा भाग घेऊ. या दुसऱ्या भागामध्ये आहे ना, परत मी तुम्हाला एक घटना सांगतो. एकदा आहे ना, मी माझ्या ऑफिसला बसलो होतो निवांत. साधारणतः दुपारची वेळ असेल. मला भेटायला बाहेर कोण 2-3 लोक येणार होते. तर ते खूप दिवस झाले मला फोन करत होते. मग मी भेटलो त्या दिवशी त्यांना. ते आले की दोन तीन मुली होत्या, एक मुलगा होता. हे आले, मस्त ऑफिसमध्ये बसले, खेड्यापाड्यातून आले असं जाणवत होतं. बोललो त्यांना मी, बसा म्हणलं, काय चाललं काय नाही. सर म्हणले खूप आमचे प्रश्न आहेत, ते प्रश्न घेऊन आम्ही तुमच्याकडे आलो. मी म्हणलं मला खूप आनंद होईल की जर मी तुमचे प्रश्न सोडवू शकलो तर. परिस्थिती गरीब जाणवत होती. तो मुलगा खूप टेन्शनमध्ये जाणवत होता. 2-3 मुली, मग त्यांनी ओळख करून दिली की सर आम्ही या या गावावरून आलो, हा आमचा भाऊ आहे म्हणाले, आम्ही 3 बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे. अच्छा. तर म्हणाले की सर हा खूप अडीअडचणीत आहे सध्या. मग मी बोललो काय झालं नेमकं? मग ते काही सांगायला तयार नाही तो मुलगा. तो एकदम शांत असं खाली डोकं करून बसला होता. मला सुचना त्याला काय सांगावं असं. 5-10 मिनिटं गेले तर काही बोलायला वाहू नाही. ते बहिणी असे त्याच्याकडे बघायला एकदम असं याच्या थोडी अनामिक भीती त्यांच्या मनामध्ये हे ते. मग थोड्या वेळानंतर मी त्याच्या बहिणींना विचारलं, म्हणलं ताई तुम्ही सांगा की नेमकं काय झालं याला, काय अडचण आहे का, अभ्यासाची काही प्रॉब्लेम आहे का, काही त्रास आहे का याला, शारीरिक काही दुखते का याचं, का अभ्यास होत नाही का? सर म्हणे तसं काहीच नाही. तर मी म्हणलं काय झालं मग सांगणार रे दादा म्हणलं. मग तो जो जोर जोरात रडायला लागला, ओक्साबोक्शी रडायला लागला. मग मला थोडं वाटलं की अरे काय, मी पाणी दिलं त्याला, म्हणलं पाणी वगैरे पी, निवांत बस, बसवलं त्याला. तर मग तरी तो काही बोललो ना, रडून झालं त्याचं. मग त्याच्या बहीण सांगत होती, सर याच्यावर खूपच मोठा अन्याय झाला, असं झालं तसं. मी काय झालं नेमकं तुम्ही सांगा ना.
मला विषय सांगा म्हणलं पहिलं, कारण आता मला खाली परत भेटायला लोक आहेत. ते म्हणले की सर याचं ज्या मुलीवर प्रेम होतं ना ती मुलगी याला नाही म्हणली. माय गॉड, मी तर डोक्यालाच हात लावला. कारण ह्या 2-3 बहिणी होत्या ना, ह्या 2-3 बहिणी त्याला धुणे भांडे करायच्या, शेतमजुरी करायच्या, इकडून तिकडून हे असं कामं करायच्या घरात कोणाच्या घरचे जाऊन, आणि त्याला शिकवायच्या. एक भाऊ 3 बहिणी, त्याला शिकवायच्या, त्या तू शिक. आणि ते याला शिकवायच्या नादात आणि या भाऊचं दुसरंच काहीतरी चाललेलं. तुम्हाला खरं सांगतो, मला एवढा राग आला होता ना, का तर मला ते 2-3 बहिणी दिसत होत्या ज्या एवढं कष्ट करून त्याला पैसे देत होत्या शिकण्यासाठी. त्यांनी त्याला एका जिल्ह्याच्या ठिकाणी ठेवला होता शिक म्हणून, आणि हे त्याला महिन्याला 2-3 हजार रुपये द्यायचे. आणि याचं काय चाललं बघा. आता इथं प्रायोरिटी डिस्टर्ब झाली की नाही, अभ्यास का दुसरं काही, ही त्याची ही प्रायोरिटी डिस्टर्ब झाली, त्याला त्याच्या आयुष्याचा प्राधान्यक्रम नाही कळला. बहिणींचं काय चाललं होतं, कष्ट, याचं काय चाललं होतं, दुसरंच काहीतरी. बघा, हा एक प्रेमाचा एक प्रकार आहे की एकतर्फी प्रेम. एखाद्या दिवस काय होतं, समोरच्या मुलीच्या किंवा मुलाच्या मनातही नसतं काही, आणि आपण पार ते असं म्हणतात ना की आपण स्वप्न खूप मोठे रंगवतो, हे असं झालं ते, प्रत्येक गोष्टीचा आपण आपल्या बाजूने अर्थ काढत असतो. हे असं केलं, ते तसं केलं, मग माझ्यासाठीच केलं, असं मीच आवडायला लागलो वाटतं. एखाद्या दिवस आहे ना तसं काही कोणाच्या मनातही नसतं, आणि ते नाही का मग आपण आपले ते सपने में दंग असं होऊन जातं. तर हा एक पहिला प्रकार आहे प्रेमाचा, साहजिक आहे. पण आहे ना, मला असं वाटतं की याच्यात या ठिकाणी मात्र प्राधान्यक्रम नक्की कळायला पाहिजे की आपल्याला काय करायचं आणि काय नाही करायचं, what to do and what not. दुसरा एक प्रकार आहे याच्यात असं जाणवला, तो म्हणजे परस्पर सहमती. कोणीतरी कोणाला विचारणं, कोणीतरी हो म्हणणं, आणि मग तिथून पुढे तो प्रवास सुरू होणं. मग त्याचे परत 3 टप्पेच, अट्रॅक्शन, ओळख आणि सहवास, आणि त्याच्यानंतरचा मग तिसरा टप्पा जो की कोणालाही नको नको सारतो. पहिला टप्पा एकदम भारी वाटतो, दुसऱ्या टप्प्यामध्ये छान वाटतं काही दिवस, नंतर अडीअडचणी आले की मग ते काही एका विद्यार्थी तर मला म्हणणार, त्याच्या वाक्यातच सांगतो मी, सर म्हणलं अगोदर खूप भारी वाटायचो, पण म्हणलं नंतर आहे ना माझ्या डोक्याचा भुगाच झाला. लुक, त्या एका वाक्यात त्याने त्याची संपूर्ण मनस्थिती सांगितली. म्हणलं सर आता मला असं वाटतं की नाही नाही म्हणजे मला हे आता नाही बंद करायचं, जरा आता बस करायचं, आता मला नवीन काहीतरी अभ्यास करायचं आहे सर, माझ्या चुका झाल्या, असं म्हणणारे मला मुलं भेटली.
पण तो दुसरा प्रकार तर परस्पर सहमतीनं होतो, नाही का? आता आजकाल एक कन्सेप्ट आली, परस्पर सहमतीने काही दिवस ठीक आहे, झालं, हे केलं ते केलं. आणि बरेच जण सांगतात ना की आता माझं ब्रेकअप झालं. तुम्ही खरं सांगू, हा शब्द भारी आहे, मी त्याची फोड करून दाखवतो तुम्हाला, थोडं थांबा. त्यामुळे ब्रेकअप झालं, ब्रेकअप झाल्यानंतर मग काही काही मुलं तर डायरेक्ट थेट असं खूपच मानसिक अवस्थेमध्ये. माझ्याकडे एक मुलाला त्याचा मित्र घेऊन आला, तर मी म्हणलं काय रे झालं, तर त्यानं एक छान भारी वाक्य वापरलं. सर म्हणलं याचं ब्रेकअप झालं आणि त्याच्यानंतर हे डायरेक्ट कोमात गेलं. What a thing. Look friends, you are losing your priorities. प्राधान्यक्रम कुठेतरी चुकायला ना, नाही का? पहिला प्रकार तो तर किंबहुना त्याच्यात कोणी जाऊ नये, त्याच्यात पडू नये. पडलं, वास्तवाची जाणीव झाली, पटकन बाहेर पडावं, वास्तव स्वीकारावं, आपल्या आपल्या आयुष्याच्या प्रवासाला सुरुवात करावी. दुसरं, तुम्ही ठरवा हो का नाही, तुम्हाला करायचं का, तुम्हाला त्याच्यात इंटरेस्ट आहे का, तुम्हाला ते शक्य आहे का, तुमच्या ती प्रायोरिटी आहे का, तर बघा, you take the decision. But ते घेतानाच मनाला हे सांग, एकदम प्रगल्भ माणसासारखं घ्या, ठीक आहे झालं ठीक, नाही झालं ठीक, नाही का? प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो ना आयुष्यामध्ये. आणि जेव्हा एकापेक्षा अनेक पर्यायांची उपलब्धता असते ना, तेव्हा माणसाचा कॉन्फिडन्स खूप वाढत असतो. सामंजस्यानं काहीतरी निर्णय घ्या. मग ते आता ते जसं ते तुम्हाला सांगत होते की आता कन्सेप्ट आली ब्रेकअप, ब्रेकअप झालं म्हणतात. अरे तुम्ही ते शब्द बघा बरं, ब्रेकअप, ठीक आहे, ब्रेक लागला लागला, आता काहीतरी अप होईल ना, काहीतरी प्रगती होईल, आपण त्याचा तसा अर्थ काढूया. जाऊ दे बाबा, झालं गेलं, गंगेला मिळालं, इथून पुढे काहीतरी नवीन आयुष्याची सुरुवात करता येते का? आयुष्याचा टेक ऑफ इथं सापडू शकतो का? एखाद्या नवीन आयुष्याची सुरुवात इथून होऊ शकते का? आणि हे अशक्य तर काहीच नाही ना. मागे एकदा टॉक शोमध्ये मी असं म्हणालो होतो की आपल्या प्रत्येक माणसामध्ये एक वाघ असतो, आपण तो वाघ मारून टाकतो, म्हणून मग आपल्याला कोणी त्रास देत. हे झालं संपलं, जाऊ दे पुढे. तर या तिसऱ्या अवस्थेमध्ये वास्तवाची जाणीव झाल्यानंतर जेव्हा तुम्ही बाहेर पडताना, तर तिथून तुमचा कदाचित एखादा चांगला टेक ऑफ सापडू शकतो. अगदी आपल्या बोलीभाषेत सांगायचं तर एखादा पुनर्जन्म होऊ शकतो. माझ्याकडे एक स्टुडंट आले होते, right now he is an officer, 2-4 वर्षाची गोष्ट असेल. त्यांनी मला सगळं हे असं नाही का, मी परत सांगतो की मी हे सगळे विद्यार्थ्यांचं पहिले ऐकून घेत असतो.
त्याने सांगितलं की मला सर असं असं झालं, माझं एका मुलीचं आणि एका मुलीचं माझ्यावर प्रेम होतं, आम्ही लग्नही करणार होतो, पण बरेच दिवस हे चालू राहिलं. आणि म्हणाला की हळूहळू हळू ते घरच्यांना माहीत झालं, घरच्यां अडीअडचणी हे ते ते माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहीत असेल या सगळ्या गोष्टी, दोघांना होणारा त्रास हे ते सगळं. आणि म्हणाला सर ते प्रकरण खूपच वाढलं, खूप वाढलं, माझ्या आईवडिलांना खूप त्रास झाला. म्हणाला ते आम्ही एका गावातले, परत त्रास झाला आईवडिलांना, आई तर खूप रडली म्हणलं, मला खूप वाईट वाटलं, फार ते लोक मला त्रास देण्यापर्यंत त्यांची मजल गेली म्हणाला, खूप एकदम त्रासलेल्या अवस्थेत होता. मी निवांत बसले, म्हणलं दाद्या हे बघ, झालं गेलं सगळं जाऊ दे, आता ते सगळं प्रकरण संपलं, फक्त मला पहिले हे सांग की तुला याच्यातून बाहेर पडण्याची इच्छा आहे का या मनस्थितीतून? तो म्हणला हो सर, मी आता हे सगळं सोडून द्यायचं आणि मला काहीतरी असं करायचं की मलाही असं वाटलं पाहिजे की माझा जन्म हा सार्थकी लागला. मग त्याच्यानंतर एक परीक्षा समोर होती, मग मी त्यांना त्या परीक्षेसाठी गायडन्स केलं. हे बघा, मार्गदर्शक हा व्यक्ती एखादा छोटासा नाही का, असं म्हणतात 99 + 1 बरोबर 100, तर 99 हे त्या व्यक्तीचे, त्या विद्यार्थ्याचे कष्ट असतात, एक हा फक्त मार्गदर्शक असतो ज्याच्यामुळे ते 100 होतं. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त कष्ट त्यांचेच होते. खूप अभ्यास केला जीवापाड, आणि त्या पहिल्याच परीक्षेमध्ये ते ऑफिसर झाले. ते मजेशीर ते सांगतात की सर, ज्या लोकांनी मला गावात त्रास दिला ना त्याच लोकांनी माझी गावामध्ये मिरवणूक काढली, मला खूप भारी वाटलं. ठीक का, याच्यात चूक कोणाची? कोणाचीच नाही, परिस्थितीची ना, त्या मुलीची ना त्या मुलीच्या आईवडिलांची ना त्या मुलाची ना त्या मुलांच्या आईवडिलांची. तर काही गोष्टी घडून गेल्या आयुष्याच्या प्रवासामध्ये, अशा काही गोष्टी घडतात ना जे बऱ्याचदा आपल्या हातातही नसतात. तर ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं, तर ती आपली इच्छा असली तर आपण बाहेर पडू शकतो. म्हणून लक्षात घ्या, हे दोन प्रकार. पहिला प्रकार काय, तर एकतर्फी याच्यात किंबहुना त्याच्यात कोणी जाऊच नाही, स्वप्नांच्या दुनियेत रमण्यात काही पॉईंट नाही, आयुष्याचा प्राधान्यक्रम आणि अत्यंत महत्त्वाचा वेळ डिस्टर्ब होतो. दुसरा प्रकार परस्पर सहमतीचा, तर त्याच्यामध्ये एकदम मॅच्युअर रिलेशनशिप असली पाहिजे, प्रगल्भ असली पाहिजे, एकमेकांना समजून घेण्याची इच्छा असली पाहिजे, ताकद असली पाहिजे. आपण ज्यांच्याशी मैत्री करतो, मैत्रीतून आपण याकडे पाहू शकतो नाही का. समजा दोन मुलं मित्र असले, एकमेकांचं पटत नसलं तर ते एक बाजूला सरकतात, तर तोच मुद्दा इथं होऊ शकतो नाही का. परत तोच मुद्दा जे पहिल्या याच्यामध्ये स्वप्न पाहायला हरकत नाही, पण ते प्रत्येकच स्वप्न पूर्ण होईल याची काही गॅरंटी नाही. हे पहिल्या दिवशी जर आपण मनाला सांगू शकलो ना, तर जो वैताग येतो, जो त्रास होतो, जे प्रॉब्लेम्स निर्माण होतात, त्याच्यामध्ये अडकण्या वाचून तुम्ही एखाद्या वेळेस वाचू शकता.
तसं याच्यावर आपण आहे ना की याच्यातून कसं बाहेर पडायचं, काही आणखीन काही विद्यार्थ्यांच्या घटना आहेत का, याच्यावर आपण परत एकदा बोलणार आहेत. पण नाही का ते असं म्हणलं जाते की नाही का एखाद्या दिवस आपल्याला खूप आनंद वाटतो एखादी गोष्ट करताना, पण परिणाम समोर यायला लागल्यावर एखाद्या दिवस खूप दुःख होते. त्याच्यामुळे सगळं करा, पण आनंदाची आणि त्या परिणामाचं स्वरूप ठरवून करा. काय करायचं परत सांगतो, एका ठराविक वयामध्ये ना माणसाला त्याचा प्राधान्यक्रम कळायला पाहिजे आणि तो प्राधान्यक्रम गाठण्यासाठी गांभीर्य लागते. या प्राधान्यक्रम आणि गांभीर्यावर आपण पुढच्या एका टॉक शोमध्ये बोलणारच आहेत. पण आत्ता काय करावं तर नाही का असं म्हणतात, accept the situation as it is, परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारावं, एकदम नवीन आयुष्याला सुरुवात करावी, कारण अनेक पर्यायांची भविष्यामध्ये निर्मिती होऊ शकते. आपण खूप काही चांगलं करू शकतो, खूप काही यश मिळवू शकतो. मी आपल्या अभ्यास अधिकारी पुस्तकामध्ये एक पॅरेग्राफ लिहिला होता, ते सांगून मी तुमचा या टॉक शोमध्ये निरोप घेतो की असं खूप भारी वाटतं नाही का की आकाशाकडं असं बघायला मस्त पाऊस पडायलेला, शांत एकदम थंडगार वारं सुटलेलं, आणि त्याच्यामध्ये कोणी ते हिरो किंवा हिरोईन म्हणतो मला वेड लागले प्रेमाचे प्रेमाचे प्रेमाचे. It's very good. आपण अशा ठिकाणी आपण स्वतःला बघत असतो आणि आपल्या पार्टनरला बघत असतो, पण त्यावेळेस आपण हे विसरून जातो बऱ्याचदा की हा चित्रपट आहे, हा चित्रपट आहे. बऱ्याचदा हे वास्तव होऊ शकेल का नाही याची उत्तरं काळाच्या पोटात दडलेली असतात. पण कायम लक्षात ठेवा, हे चित्रपटातलं गीत आहे. Okay, wish you all the best. परत पुढच्या भागात भेटू, तोपर्यंत नमस्कार.